लेकरांसाठी तू हयात घालवली. गावाने वेशीला केलेले वंदन होता तू. गावाने वेशीला केलेले वंदन होता तू. अजूनही दरवळ आहे कुठले चंदन होता तू. येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची, येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची स्वप्ने वाचवली. वा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी. वर्गाच्या बाहेर बसवलं ना, चपला काढतात लोक, तिथं बसवलं. एवढा अपमान सहन करून सुद्धा भारताचं संविधान दिलं. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी. फळ्यावरून अक्षरे उतरली, आली तुझिया चरणासी. त्याच अक्षरांवर देशाची, त्याच अक्षरांवर देशाची घटना अवतरली. वा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली. मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू. मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू. महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू. चवदार होतं का ते पाणी? बाटलेलं पाणी होतं. बाबासाहेबांचा स्पर्श झाला आणि ते पाणी निर्मळ स्वच्छ झालं. मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू. महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू. परंपरेच्या चिखलामधली, जातीयतेच्या चिखलामधली नौका सोडवली. वा भीमा, लेकरांसाठी तू हयात घालवली.
जिथे जिथे तू शिकला ते सगळे शेवट मान तुला देते. तुझ्यामुळे ही जगास कळली बुद्धाची धरती. भारत रत्न या बहुमानाची, भारत रत्न या बहुमानाची उंची वाढवली. वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. जाताना तू तुझी लेकरे, जाताना तू तुझी लेकरे बुद्धाला सोपवली. वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली, हयात घालवली, रवावा स्वप्ने वाटवली. आम्ही भीमाची लेकर, कुठेही गेलो तरी घरी येतो म्हणते माझी आई. आम्ही भीमाची लेकर तरी अशिक्षित आम्ही आरक्षण उराशी जपलंय, गेलो विसरून आंबेडकर. आम्ही आरक्षण उराशी जपलंय, गेलो विसरून बॅरिस्टर. भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यावर घेऊन नाचलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. नेता रयतेचा नाही रकुनिया, सगळे एकाच माळी जेमनी. आपला कुणी नाही. तरुणांनो, तुमचा मोठा भाऊ म्हणून सांगतो, माझे सगळे मित्र आहेत, व्यवसायात पार्टनर आहेत सगळे. या पक्षातले याची पोरगी त्याला दिलेली आहे, त्याचा तो जवळ आहे, एकमेकाचे नातेवाईक आहेत, हे संध्याकाळी एकाच टेबलावर बसतात जेवायला. आपला कुणी नाही. माझा एक कार्यक्रम झाला, आमदारानं घेतलेला कार्यक्रम झाल्यावर मी चहा घ्यायला बसलो. कार्यकर्ते आहेत का तुमच्या हातवर करा बरं कोण्या पक्षाचे? आताही वर करत नाही का तुम्ही? नाही, आम्ही काय बोलतो थोडी कार्यकर्त्यांवर. अहो, मला प्रचंड आदर आहे. माझे सगळे मित्र आहेत, कार्यकर्ते हे अत्यंत निरागस असतात, प्रेमळ असतात. या जगातला सगळ्यात इमानदार माणूस म्हणजे कार्यकर्ता असतो. त्याला वाटतं पक्ष आपल्याच खांद्यावर उभा आहे. तिसऱ्या दिवशी कळतं त्याला नेता कोण्या पक्षात आपला.
मी चहा घ्यायला बसलो, त्या आमदारानं मला चहा पाण्याला बसवलं. एक जण चहा घेऊन आला, त्याची ओळख दिली मला त्या आमदारानं करून. तरुणांनो, अनंत भाऊ, तालुक्यातल्या सगळ्या तरुणांची जबाबदारी याच्या खांद्यावर आहे. म्हणे वाघ आहे आमचा वाघ. वाघ चहा घेऊन आलेला. टरकाली फोडली वाघानं, वाघ निघून गेला. मग मला म्हणे पैसे जुळवा जुळवले गरजेचे असते म्हणे, असे पाळून ठेवायला लागतात जवळ. खोटा बोलणारा माणूस आहे का आपण? कबीर तुकोबा महाराज सांगणारा माणूस आहे मी. फक्त त्याचं नाव सांगत नाही, नाही तर त्याचा अवघड आहे, किंवा त्याला मी कुठं दिसलो तर मग अवघड आहे. एका नेत्याला त्याचं पोरगं म्हणते, बाबा मला राजकारणात यायचं. आई म्हणे तुला फसवता येते का लोकांना? रक्तात फसवेगिरी नाही तोपर्यंत राजकारणात येत आहे. म्हणजे मी तुमचाच पोरगा हो ना. काय सांगणार बरोबर तुला राजकारणात येणार नाही. म्हटलं मला राजकारण शिकायचं म्हणजे शिकायचं. आलं म्हणे तुला राजकारण शिकवतो. त्याला वावरात नेता म्हटलं या आंब्या झाडावर चढ, ते चढतोय. आता म्हटलं वर उडी मार, पडल ना म्हणे मी, लागेल ना मला, काळजी करू नको म्हणे, मी खाली उभा राहतो तुला पकडतो. पकडशाल ना म्हणे बाबा. अभि म्हणे विश्वास ठेव मायावर, मी बाप आहो तुला. ते पोरग वर उडी मारतोय. ह्यो पक्ष प्रमुख झाडाखालनं बाजूला सरकतो. त्या आदर चढून रडता रडता म्हणते, बाबा हा विश्वासघात केला तुम्ही, मला पकडलं नाही. अबे म्हणे राजकारणातला हा पहिला धडा आहे. नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळीचे मणी. कधी पक्ष न तत्व बदलतील याची देवाला नाही रहमी. कुंकू एकाच्या नावाचं माती, कुंकू एकाच्या नावाचं माती, गर्भ दुसऱ्याच्या नावाचा धरला. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. राम भीमाना अल्लाह हसतो. शेवट गावी एकाच ताटात बसतो. गावात खेड्यात जात आणि धर्माची इंटेन्सिटी एवढी आहे का? कोल्हापूर माहित आहे तुम्हाला? कुरुंदवाडी नावाचं गाव आहे, तिथं 5 अशा मशिदी आहेत ज्याच्यात गणपती बसवला जातो. 80% हिंदू लोक मोहरम सण साजरा करतात आणि हिंदू मुस्लिम बौद्ध मिळून बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतात. अख्ख्या देशात आदर्श घेण्यासारखं ते गाव आहे. आपण आपले महापुरुष जपले पाहिजेत. माझं छोटंसं गाव आहे साहेब. माझ्या गावात तुम्ही कधी येऊन बघा, माझ्या घरापुढे मुदस्सीर नावाचा मुसलमान समाजाचा माझा मित्र आहे. सुशील दामोदर, सागर दामोदर बौद्ध समाजाचे माझे मित्र आहे. शिवा पाटलाचा आहे, सिकंदर शाह, गुलाब शाह फकीर समाजाचे मित्र आहे. खंडू मातंग समाज, आम्ही सगळे एकमेकांच्या ताटात जेवलो हो. आम्हाला कधी एकमेकांची भीती वाटली नाही. आज दिल्लीवरून आम्हाला कोणीतरी सांगतं धर्म खतरे में है. मग आम्हाला वाटते गावात मुसलमानांची संख्या वाढली, काल कमी होते, आज जास्त आहे. इकडे आहेत का लोक? तथा याचं तिकीट वेगळं आहे का? चांगल्या खुर्चीवर बसेल आहे तुम्ही. धोक्यात फक्त राजकीय लोकांची सत्ता असते दादाला. वो मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है, वो भूखा है साहब, उसे मजहब कहा समझ में आता है. उपाशी माणसाचा भाकरीपेक्षा मोठा धर्म नाही, गांधीजींनी सांगितलं. दादा, शेवटचा मुद्दा, तुमच्या अंबड मधनं जाणार आहे मी. काश्मीरचा मुसलमान कसा वागते यावरनं गावातल्या मुसलमान मित्राशी वैर करू नका दादा. मला सातवी पर्यंत माझ्या गावाच्या शिक्षकांनी गणित शिकवलं ना कोरे साहेब, त्या शिक्षकाचं नाव आहे शेख कासम सर. काय नाव आहे? शेख कासम सर. 6 फुटाचा माणूस आहे. माझ्या गावात त्यांना कळलं मी महाराष्ट्रभर त्यांचं नाव घेतो, माझ्या घरी आले, माझं घर मेडलनं भरलेलं आहे सगळं. ते सगळं पाहिलं, त्यांना एवढा आनंद झाला, मला एकदम कडकडून मिठी मारली त्यानं. म्हटलं सर मला सोडा, घुटमरल्यासारखं होतं. शेख कासम सर नाव आहे त्यांचं. मला रांगेत उभं केलं त्यांनी, राष्ट्रगीत म्हणून घेतलं, प्रार्थना प्रतिज्ञा म्हणून घेतली. मी चुकलो असेल तर मला मारलं सुद्धा, पण जितक्या दिवस मी त्यांच्या हाताखाली होतो मला त्यांनी माझा देश भारतच शिकवला रे, पाकिस्तान शिकवला नाही. राम भीमान अल्लाह हसतो, गावी एकाच ताटात वसतो, आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. यांची येशी न फिरत्यात पोर. दंगलीत मरणार राजकारणाचा पोरगा असतो का? आंदोलनात पहिल्या लाईन मध्ये नेत्याचा पोरगा असतो का? यायची पोरं अब्रॉड, बाहेरच्या देशात, यांच्या बायका येशीत. धर्माची जबाबदारी आपल्या खांद्यावर नाही का? खोटं बोलतोय का दादा? हा? राम भीमाना अल्लाह हसतो, गावी एकाच ताटात बसतो, आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. यांची यशी न फिरत्यात पोर, यांची यशी न फिरत्यात पोर, आमच्या मढ्यावर धर्म वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय.
वा वा वा, चेष्टे चेष्टेत 120च्या स्पीडनं वेळ निघून गेला. इतका वेळ झालाय, पण कमी व्हायच्या ठिकाणी लोक वाढले लगे मागं उभे राहिले. परत महिला वर्गांनी मागं बघितलं, आतडे बाहेर पडले माझे. तुमचा कवडीचा माझ्यावर विश्वास नाही. मी समाजकारणी माणूस आहे हो, राजकारणी माणूस नाही. कार्यक्रमाच्या शेवटावर आलेलो आहे आपण. दुःख अडवायला बाबा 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 बाबा, मी इथं आलो. या आमचे मित्र आहेत राखुंडे साहेब, त्याच्या कॉलेजमध्ये माझा कार्यक्रम झाला होता. यांना मी विचारलं होतं, म्हटलं कशी पब्लिक आहे अंबडची? म्हणे सर खतरनाक लोक आहेत म्हणे, तुम्ही कोणत्याही कविता घ्या म्हणे, तिथं राजकारणावर घ्या, शेतकऱ्यावर घ्या, मैत्रीवर घ्या, प्रेमावर घ्या. म्हटलं प्रेमावर बी चालते का? प्रेम तर आवडीचा विषय आहे म्हणजे. नाही म्हटलं कसं आहे, ज्येष्ठ लोक, मोठे लोक, वयानं ज्येष्ठ लोक बसलेले असतील का, ते दिसायला ज्येष्ठ आहेत म्हणे. बघ त्याच्या काळजात 22 वर्षाचा तरुण इंस्टाग्रामवर लाईव्ह असतो म्हणे. वेळ झालाय म्हणून सांगा तुम्ही, नाही तर मग रातभर उठू देत नाही मी. चांगला कवी तुमच्या नशिबाला लागलेला आहे, तुमचं नशीब चांगला आहे. नाही तर कवी कवी लय खतरनाक असतात. एका कार्यक्रमाला कवी गेले, 3 तासाचा कार्यक्रम होता, 6 तास झाले कवी थांबले नाही. मोहरचे लोक गायब झाले तरी कवी थांबले नाही, मग 100 लोक राहिले, तरी कवी थांबले नाही, मग 4च लोक राहिले. 1 2 3. नाही कविता संयोजकाले म्हणून हे 4 लोक लय दर्दी दिसतात, 8 घंटे झाले जागेवर हलले नाही. ते संयोजक म्हणत तुम्ही इकडे या, तुम्ही पटकन तुमचा आवरण जा घरी. ते चौघच्या चौघ कानानं वैऱ्या एखादी ऐकू येत नाही त्याच्यात, सेन्सर गेले, डायनामो उडले त्याचे, करंट येत नाही आता, घरी सहन होत नाहीत म्हणून इथं आणून ठेवले ते, आता इथं झोपणार आहे. तरी आमच्यातला एक कवी एवढा शूरवीर होता, तो म्हणे मी या 4 बहिऱ्यांनाच ऐकवतो. गावात आवाज गेला, गावातले लोक काट्या घेऊन आले, नाही ना झाला. म्हणजे 100 फुटावर आले तरी याची कविता, 10 फुटावर आले तरी त्याची कविता. त्याला पैलवान पुढे आला तर काळी आतडी याच्याकडे बघितला, आता रे आता संपलं, आता माफ करा म्हणे. तो स्टेजवर शोधायला लागला, काय शोधता म्हणे, झाला कार्यक्रम, माफ करा. ते म्हणे नाही तुमचं चालू द्या, तुमची चुकी नाही, तुम्हाला इथं कोणी बोलावलं, त्याला बघतो मग तुम्हाला बघतो. मला इथं बोलावणारे संजय कोरे साहेब आहेत.
परत आलं का साऊंडवाले? तुमच्यापेक्षा जास्त रिस्पॉन्स इकडे साऊंडवाल्यांचा आहे. त्यांना काय एक कार्यक्रम आहे का? दररोज कार्यक्रम आहेत त्याचे. त्याच्यात काही जणी लग्न राहिले. लग्न करावं लवकर, खतरनाक काळ आलेला, मुलींचा काळ आहे हा. कोरे साहेब तुमचं झालं ना? त्यांनी मुलीकडे हात दाखवला, मुलगी आहे. पण ते बायकोला बी घाबरतात बरं. बायकोला न घाबरणारा माणूस जन्माला आला. कारण आता मागच्या त्या कॉलेजला कार्यक्रम झाला, त्याच्या घरी गेलो चहा घ्यायला. चहा घेता घेता वहिनी आवाज दिला किचन मधून, काय बावर कोरे साहेब? नाही नाही, मी काय घाबरतो का? परत आवाज दिला वहिनी, मला आता काहीतरी खतरनाक आवाज. नाही हो तुम्ही चहा घ्या. मग वहिनी डोळे मोठे झाले, आवाज वाढला, मग लटलट कापायला लागली. गेले बा बोटाची, काय आहे म्हणे, एवढा मोठा कवी बसलेला आहे आमच्या गप्पा चालू काय? वहिनी म्हटलं आवाज कमी तुमचा बी आणि त्या कमीच आहे. चहा घेऊन घरी जा. अरे पण काय काम आहे? वहिनी म्हटलं काम काही नाही, बघत होते मा बोटात किती ताकद आहे. नेसाल का डबल चहा घ्यायला? काल्पनिक घटना आहे, असू नका. त्या घटनेचा त्यांच्या आयुष्याशी संबंध नाही आहे, पण ते घाबरतात हे त्रिकालबाधित सत्य आहे. बायकोला न घाबरणार माणूस जन्माला आला. तुमच्यात कोणी आहे का हात वर करा बरं, जो ते बायकोला घाबरत नाही? हातही वर करत नाही का तुम्ही? एकही नाही का? बाबा जोरदार टाळ्यांनी स्वागत करा साहेब. बायकोला न घाबरणारा माणूस दिसलेला आहे, पण तुम्ही हात वर काय केला मला माहित आहे, तुमची बायको इथं आलेली नाही म्हणून. गंडवा गंडवी करू नका इथं आम्हाला. नाही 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 नाही, त्यांना माहित आहे बायको इथं आलेली नाही, काय टेन्शन आहे आपल्याला. अहो बायकोला, अहो ह्यो विद्याधर उघड्या माझा मित्र आहे जालन्यातला. त्या जालन्यात मी आलो की तो टोल नाका बायपास केल्याशिवाय जात नाही, बरोबर आहे का? त्या मार्केटमध्ये फिरवला बायकोला हात धरून हातात. म्हटलं विद्याधर लग्नाला किती वर्ष झाले? म्हणजे 7 वर्ष झाली. म्हटलं एवढं प्रेम, बायकोला हात धरून चालला म्हटलं मार्केटमधून. प्रेम नाही म्हणे. मग हात सोडला की दुकानात घुसते म्हणे. लग्न केलं पाहिजे लवकर, कोणाही कारणानं लग्न तुटते बरं. माय मित्र रमेश, तुम्ही हसता म्हणून सांगतो तुम्हाला, 26व्या वर्षी चांगले स्थळ त्याला आले, पण याची नखरे एवढे सुंदर पाहिजे, देखणी पाहिजे, अशीच पाहिजे, तशीच पाहिजे. राहायला लग्नाला त्याच्या तोंडात चिमणी हागत नाही, त्याला सुंदर पाहिजे. राहायला 38 वर्ष वय झालं. किती? 38. डोक्यावर तर छप्पर उडून गेलं. बसमध्ये बिंदास बसतात त्याच्या शेजारी पोरी. काय तर बा आपल्या बापाच्या वाट्यात. मग पोरी पाहायला गेला, काय विषय झाला त्याचा? पोरगी पाहायला गेला, पोरीच्या बापानं पसंत केलं, पोरीनं पसंत केलं, पण त्या पोरीची आई आली पोहे घेऊन. जसं या रमेशले पाहिलं चक्कर येऊन पडली. तिथे किचन मध्ये नेलं, पाणी टाकले, तर काय झालं? अरे काय झालं? अहो माय, ह्यो तर माया टायमाले मला पाहायला आलता, कोण्याही कारणात लग्न तुमच्या सावडाले. मी तुमचा मार्गदर्शक आहे. तुमच्या आता कसं वय तर आता लग्नाच्या. अहो, एक मित्र आहे गणेश शांताराम काळे, त्याच्या जिभेला शेंडा नाही, बोबडा बोलतो. याच्यात त्याची चुकी आहे का काही? पोरगी बघायला गेला, पोरीचा बाप म्हणे, काय नाव आहे पोराचं? म्हटलं, एक मिनिट, गणेश शांताराम काळे नाव आहे पोराचं. बरोबर. पोरगा काय शिकलेला बिकलेला आहे का नाही? माझ्या आधी हेच बोंबललं, डीएड झालंय माझं, शिक्षक आहे मी, शिक्षक. हा, बोबडा आहे. मी नको बा पोरगा आपल्या पोरीला. राहिला लग्नाचा. लॉकडाऊन नंतर मला म्हणे, अनंत भाऊ, एखादं स्थळ आपल्यासाठी पा, मला लग्नाची लय गरज आहे. म्हटलं का तू बोबडा आहे, चांगला आहे दिसायला, पण बोबडा, मध्येच पाहुण्या रावळ्यामध्ये पचकतो. नाही म्हणे, मी आता एक शब्द बोलणार नाही, तूच मला इन्स्ट्रक्शन करून द्या. म्हटलं तर बोलला, हाणत हाणत घरी आणि नाही म्हणे, मी एक शब्द बोलणार नाही. गेलो बा पोरगी पाहायला. समाजसेवेचे काम साहेब मी करत असतो. पहिलाच प्रश्न पोरीच्या बाबाचा, काय नाव आहे पोराचं? एक मिनिट, गणेश शांताराम काळे नाव आहे पोराचं. बरोबर, बरोबर. पोरगा काय शिकलेला बिकलेला आहे का नाही? आणि डीएड झाले पोराचं, शिक्षक आहे. वा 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 वा, पसंत आहे म्हणे आम्हाला. त्यांना बाण पोरगा आहे, त्याला काय माहिती आहे बोबडा आहे. पसंत आहे आम्हाला, पसंती पसंती झाली आजी. मला वाटलं जमलं, मला वाटलं जमलं, जमलं नाही. ती नवरी मुलगी आली चहा घेऊन. चहा होता गरम, मले दिला आणि त्याला दिला. मी हळूहळू घेतला, मला सवय आहे. हे जसं काही 10 दिवस जेलमध्ये होतो, आजच सुटलं. असा सुर्रकन सुरकाया मारला. चहा होता गरम, यायला लागला चटका. म्हणाला, म्हटलं, काय झालं? झालं काय का म्हटलं का हे काय झालं नाही? आता तुला देवाला सोडा लागते खंडोबाच्या नावानं. सांग भलं, आता तुला लग्न होणे नाही. मला वाटलं आधी विषय संपला. संपला नाही. ती नवरी मुलगी पुढे आली, तिनं पदर डोक्याचा वर फेकला. असू द्या म्हणे, दल्लम तर दल्लम. काय होते झाले? फुटून फुटून पिऊन दादा. हा, ब्लॉकेज निघतात बरं आपल्या कार्यक्रमात. महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले, पण एवढे मनापासून हसणारे लोक ह्या तुमच्या अंबडमध्ये मी पहिल्यांदा बघितले.
असं नाही.
मला बोलूही देत नाहीत लोक. शेतकऱ्याचा बोर झाले का तुम्ही?
नाही, नाही, बोलू द्या.
हो म्हटलं असतं तर मी अजून चार पाच कविता मारतो तुमच्यावर.